शेळकेवाडीतील तीव्र पाणी टंचाईवर अखेर तोडगा, जलजीवन योजनेतून पाणीपुरवठा सुरू. कवठेमहांकाळ तालुक्यातील शेळकेवाडी गावात अनेक वर्षापासून भेडसावणाऱ्या तीव्र पाणी टंचाईवर अखेर तोडगा निघाला असून जलजीवन योजनेच्या विहिरीवर मोटर बसवून गावातील पाण्याच्या टाकीत पाणी सोडण्यात आलं आहे. ग्रामस्थांमध्ये समाधानाचं वातावरण असून साखर वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. प्रादेशिक पाणी पुरवठा योजना बंद असल्यामुळे दरवर्षी जानेवारीपासून शेळकेवाडी गावात पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होत होती. मागील 4 ते 5 वर्षात तात्पुरत्या स्वरूपात टेंभू योजनेचे पाणी तलावात सोडून व्यवस्था करण्यात आली होती. मात्र यावर्षी टेंभूचं पाणी उपलब्ध न झाल्यानं परिस्थिती गंभीर झाली होती. जलजीवन योजनेअंतर्गत शेळकेवाडी आगळगाव तलावाखाली विहीर पाडण्यात आली. मात्र पाईपलाईन व मोटर बसवण्याचं काम विविध कारणांमुळे 3 वर्ष रखडले होते. या प्रश्नांसाठी सामाजिक कार्यकर्ते रामदास सावंत, प्रदेशाध्यक्ष जय हिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्य, शेळकेवाडीच्या उपसरपंच रंजना सावंत, निलेश सावंत व ग्रामस्थांनी पंचायत समितीत सातत्यानं पाठपुरावा केला. प्रशासकीय अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष घटनास्थळी बोलावून पाईपलाईनचं काम पूर्ण करण्यात आले. यासाठी हनुमंत जगताप, वैभव जगताप, ऋषिकेश जगताप, पृथ्वीराज जगताप, अप्पासाहेब पवार यांच्यासह तरुण मंडळींचं मोलाचं सहकार्य लाभले. बुधवार व गुरुवार रोजी विहिरीवर मोटर बसवून पाण्याच्या टाकीत पाणी सोडण्यात आलं असून येत्या 2 ते 3 दिवसात पाणी पुरवठा सुरळीत होणार आहे. या कामाबद्दल रामदास सावंत व निलेश सावंत यांच्या हस्ते साखर वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. 4 दिवस अथक परिश्रम घेतलेल्या सूरज जगताप, ओमकार जगताप व विशाल सावंत यांच्यासह ग्रामस्थांचे अभिनंदन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.